नमस्कार, आज आपण बघणार आहे कुड्याच्या फुलांची भाजी. रानात मिळते माळावरती. गावाला गेलेली तर पप्पांनी भाजी भरपूर अशी आणलेली. तर इथे बघू शकते एक घम्याल भरून अशी भाजी फुलं पप्पांनी आणलेली रानातून आणि त्यातली अर्धी मी घेऊन आलेली. त्याच्यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहे. असं आमच्या गावी करतात घरी. इथे तिळकूट केलेलं आहे. काळ्या तिळाचं काय जण कारले बोलतात. खोबरं, शेंगदाणे, सफेद तीळ, काळे तीळ, धणे, बडीशेप, जिरं, हळद, तिखट, मीठ, कोथिंबीर, लसूण हे सगळं चांगलं व्यवस्थित भाजून त्याची पावडर करायची. त्याला बोलतात तिळकूट आमच्या इथे. तर तिळकूट ही जे चटणीचा पण प्रकार होतो आणि एका आपण भाजीबरोबर पण गवारच्या भाजीमध्ये किंवा तोंडलीच्या भाजीत हे अशी सुकी रानातल्या भाज्या असतात त्याच्यामध्ये आम्ही घालतो हा तिळकूट. तर अशा प्रकारे हा तिळकूट तयार केलेल्याने आरामशीर 1-2 महिने राहतो. फ्रीजमध्ये ठेवलं तर 3 ते 4 महिने राहतो. मस्त असा तिळकूट तयार झालेला आहे. इथे फुलं आता आपण साफ करून घ्यायचेत. ह्या फुलांची भाजी एकदा औषधी आणि पोटासाठी गुणकारी अशी असते. ह्याच्यामध्ये भरपूर असं काही गुणधर्म आहेत आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. तर आपण ही फुलं काढून घ्यायचेत. ही देठं आहेत ती काय हे करायची नाहीत आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे मी फुलं साफ करून घेणार आहे. अशा प्रकारे फुलं साफ करून झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघायची. धुवून घ्यायचे ते एक दोनदा. त्याच्यानंतर थोडंसं हळद आणि मीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि एक 5 मिनिटासाठी आपण हे फुलं शिजवून घेणार आहे. बघू शकता फुलांचा कलर चेंज झालेला आहे आता. आता हे आपण पाणी आहे ते गाळून घ्यायचे एका चाळणीच्या साहाय्याने आणि नंतर मग घट्ट पिळून घ्यायचे, त्याच्यातलं सर्व पाणी निथळून द्यायचे. हे बघा पूर्ण थंड करून झालेत फुलं पाण्याने 2 ते 3 पाण्याने. आता आपण भाजीला फोडणी देऊया. इथे 2 चमचे तेल घातलेले आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घातल्या आहे, जिरं घातले यामध्ये मी एक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा मस्त आपण परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपण चांगला मस्त मऊ असा कांदा झाला की यामध्ये आपण टोमॅटो वगैरे घालायचं नाही, कोथिंबीर पण घालण्याची आवश्यकता नाही, कारण आपण तिलकूट घेतले त्याच्यामध्ये आपण हे करू शकतोय. चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये, हळद घालते, तिखट मसाला घालते याच्यामध्ये मी 1 चमचा आणि आपण चांगलं परतून घ्यायचे हे मसाल्यामध्ये सर्व कांदा वगैरे चांगली अशी फोडणी तयार करून घ्यायचे. मस्त एकदम भाजी होते गरम गरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर, खास करून भाकरीबरोबर मस्त भाजी लागते ही. इथे कुड्याची फुलं जी आपण पिळून घेतलेली आहेत बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहेत. जिथं कुठं थोडीशी म्हणजे राहिले असतील ते परत आपण असे मोकळी करून घ्यायचे आणि ही चांगली फोडणीमध्ये आपण आता जे परतून घ्यायचे. हे बघा अशी मोकळी करून अशी फुलं घ्यायची आहेत आपल्याला ही अशा प्रकारे.
इथे फुले चांगली आता आपण मोकळी करून घेतलेली आहेत, बघू शकताय. आता आपण यामध्ये तिलकूट जो केलेला चटणी आपण तिलकुटाची ती घालून घ्यायची. याच्यामध्ये 3 चमचे मी साधारण घातलेले आहे याच्यामध्ये तिलकूट. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. कांदा जे आपण फोडणी केलेली त्याच्यामध्ये सर्व हे फुलांना चांगला मसाला लागला पाहिजे. मस्त असे एकदम चांगली परतून घ्यायचे एक 2 ते 3 मिनटासाठी. त्याच्यानंतर ह्याच्यावरती आपण एक झाकण देऊन म्हणजे 2 ते 3 मिनटासाठी एक वाफ द्यायची. असं करून 5 मिनटासाठी आपण एक वाफून घ्यायची भाजी ही, कारण आपण फुलं शिजून घेतलेली आहेत त्याच्यामुळे जास्त परतायची काही गरज नाही आहे. अशा प्रकारे आपण ही कुड्याच्या फुलांची भाजी गावाला कोकणात केली जाते. किंवा कुड्याची फुलं जेव्हा आपण उकडून काढल्यानंतर जेव्हा आपण मोकळी करतो त्यामध्येच हळद, तिखट, मीठ असं आपण मिक्स करायचं त्याच टायमाला, म्हणजे खाली जेव्हा आपण फोडणी न देता, आणि नंतर मग फोडणीमध्ये ती डायरेक्ट फुलं घालायची, म्हणजे जास्त परतायला होत नाही. गावाला अशी करतात, गावाला म्हणजे भाजी झाल्यानंतर आपली भाकरी झाल्यानंतर तव्यातच फोडणी करायची भाजी. मग एका बाजूला वैलावरती टोपात फुलं उकडायला ठेवायची आणि भाकरी होत आली की मग ती भाकरी झाल्या की मग त्या भाकरीच्याच तव्यामध्ये फुलांची भाजी करून घ्यायची. टाकल्याची भाजी ही अशा प्रकारच्या ज्या भाज्या गावाला मिळतात, रानभाज्या, त्या अशा प्रकारे गावाला आमच्या इथं म्हणजे माझी मम्मी करायची, काकी पण करतात आहे. आणि मस्त अशी भाजी झालेली आहे, बघू शकता कलर एकदम भारी झालेला आहे. तिलकुटाबरोबर तिलकूट घालून अशी कुड्याच्या फुलांची भाजी, औषधी गुणधर्म असलेली अशी रानभाजी, कोकणातील रानमेवा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा.